नाशिक शहर पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न, एका रकमेचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे आठशे रुपये व आठशे साठ रुपये आहे, तर व्याजाचा दर किती? बघ, अशा टाईपचं त्यावेळेस तुम्हाला दोन वर्षासाठी सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज येतं. त्यामध्ये तुम्हाला कन्सेप्ट माहिती असणं खूप गरजेचं आहे. पहिले कन्सेप्ट काय आहे की सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजमध्ये एकच फरक आहे. सरळ व्याज म्हणजेच काय, जे एकदम सरळ आहे, त्याला कुठलंच वाकड्या तिकड्या गोष्टी करावं वाटत नाही. म्हणजे तुमच्यामध्ये एखादा भोळा पर्सन असेल, त्याला कळतं की शंभर रुपये दिलेत मी, दहा टक्के दराने प्रत्येक वर्षी मला दहाच रुपये घ्यायचे आहेत, हे व्याज घ्यायचं आहे दहा रुपये दराने, ठीक आहे. तर दहा रुपये तो प्रत्येक वर्षी दहाच रुपये घेणार, काही तिकडंबाजी नाही करणार. आणि काही सावकारी डोकं असतात काही लोकांची, ती काय म्हणतात की आम्ही पहिल्या वर्षी शंभरावरती म्हणजे दहा टक्के दरा दर ठरवला त्यांनी, तर काय करतात सावकारी डोकं किंवा लय जी शहाणी लोकं असतात, बँक बिंक, ही लोकं काय करतात तुमच्याकडून चक्रवाढ व्याजाने प लोन काढतात. कसे, तर शंभर रुपये आहे त्यावरती पहिल्या वर्षी तुमच्याकडून दहा रुपये घेणार. म्हणजे एक गोष्ट तर कन्फर्म आहे की पहिल्या वर्षी फर्स्ट इयरला पहिल्या वर्षी पहिल्या वर्षी सरळ व्याज दहा असणार, तर चक्रवाढ व्याजाने पण दहाच रुपये असणार आहे. पण दुसऱ्या वर्षी काय करतं, जो सावकार असेल, जो शहाणा माणूस असेल किंवा जी बँक असेल, ते तुम्हाला कशा प्रकारे ठगतं, दहा रुपये सरळ व्याजवाला म्हणणार की मी दुसऱ्या वर्षीसुद्धा काय घेतो, सरळ व्याजच घेणार, तो दहाच रुपये घेणार, जास्त डोकं लावणार नाही. पण हा काय करतो की भाई मी तुझ्याकडून दहा रुपये तर हा चक्रवाढ व्याज घेणार, हा व्याज घेणारच आहे सरळ व्याजवाला. पण ह्या दहा रुपयावरती पहिल्या वर्षी जे चक्रवाढ व्याज झालंय तुझं दहा रुपयाचं, ह्यावरती मी दहा टक्के दराने एक्स्ट्रा रुपये घेणार आणि तेच चक्रवाढ व्याज येणार. जे काही टक्के दर ठरला आपला त्या टक्के दराने मी तुझ्याकडून एक व्याज घेणार, त्या ह्या व्याजावरती घेणार. म्हणजे पहिल्या वर्षी एक गोष्ट तर कन्फर्म आहे की सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज समान आहे. दुसऱ्या वर्षासाठी जो काही फरक पडतो तो चक्रवाढ व्याज, सरळ व्याज तर जे पहिल्या वर्षी घेतलंय तेच दुसऱ्या वर्षी असणार आहे. म्हणून काय आहे की सरळ व्याज, आता गणितात जाऊया डायरेक्ट. सरळ व्याज जे दिलेलं आहे तुम्हाला दोन वर्षासाठी आठशे रुपये दिले, डायरेक्ट त्याचे दोन तुकडे पाडा, म्हणजे आठशे भागीला दोन म्हणजेच काय येणार आहे की चारशे आणि चारशे, म्हणजे पहिलं वर्ष आणि दुसरं वर्ष, ठीक आहे. सरळ व्याज पहिल्या वर्षी चारशे रुपये भेटलं, दुसऱ्या वर्षी चारशे भेटलं. चक्रवाढ व्याज, व्याज दर जर सेम आहे तर चक्रवाढ व्याज पहिल्या वर्षी सेमच असणार आहे, दुसऱ्या वर्षी सुद्धा चारशे रुपये प्लस काहीतरी भेटणार आहे. आता पहिल्या वर्षी जर चारशे रुपये भेटले त्याला, तर दुसऱ्या वर्षी किती भेटलंय, आठशे साठ रुपये भेटलं, म्हणजे टोटल आठशे साठ रुपये भेटलं. त्यातले चारशे रुपये त्याने काय केले, पहिल्या वर्षी व्याज घेतलेलं आहे, म्हणजे उरले किती, चारशे साठ रुपये. म्हणजे चारशे रुपये तर त्याला सरळ व्याज घेणारच आहे तो, पण साठ रुपये एक्स्ट्रा घेतोय. हे साठ रुपये एक्स्ट्रा घेतोय ते कशावरती घेतोय? ह्या चक्रव्याढ पहिल्या वर्षाच्या व्याजावरती एक्स्ट्रा व्याज घेतोय. बघा, पहिल्या वर्षाच्या व्याजावरती, हे जे पहिल्या वर्षाचं व्याज आलंय त्यावरती किती रुपये घेतला त्याने? साठ रुपये घेतला. आता जो काही दर असणार आहे तो आपण काढणार आहोत. बघा, चारशेवरती साठ रुपये व्याज घेतलंय, साठ रुपये व्याज घेतलंय चारशेवरती पहिल्या वर्षावरती. आता त्याचं टक्केवारीत काढायचं आहे म्हणून गुणीला शंभर करतो आपण. हे दोन शून्य घटले, चार आपण गुणीला पंधरा, पंधरा चौक साठ, पंधरा टक्के म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला तुमचे काही प्रश्न किंवा डाऊट्स मला पाठवायचे असतील तर हा क्यू आर कोड स्कॅन करा किंवा टेलिग्रामवरती ॲट the rate गणितच गणित वन असं सर्च करा. आणि जर कोणाला माझ्या फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरीज हवी असेल तर कोणते कोणते व्हिडिओज त्यामध्ये अवेलेबल आहे ते ह्या क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही तिथे बघू शकता. धन्यवाद.